नमस्कार. शहादा नगरपालिकेचे नगराध्यक्ष पद नागरिकांच्या मागास प्रवर्ग ओबीसीसाठी राखीव, लागा तयारीला, नगराध्यक्ष पदाचे आरक्षण जाहीर. राज्यातील नगर परिषद व नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदासाठी आरक्षण सोडत आज जाहीर करण्यात आली. या सोडतीनुसार शहादा नगरपालिकेचे नगराध्यक्ष पद नागरिकांच्या मागास प्रवर्ग ओबीसीसाठी राखीव ठेवण्यात आले आहे. राज्यातील एकूण दोनशे सत्तेचाळीस नगर परिषदा व एकशे सत्तेचाळीस नगरपंचायतीसाठी आज नगराध्यक्ष पदाच्या आरक्षणाची सोडत काढण्यात आली. ही महत्त्वाची सोडत राज्याचे नगरविकास राज्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यात विविध प्रवर्गांमध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास प्रवर्ग, अत्यंत मागास प्रवर्ग तसेच महिला राखीव प्रवर्गानुसार आरक्षण निश्चित करण्यात आले. राज्य निवडणूक आयोगाकडून या सोडतीचा अधिकृत अहवाल आणि यादी प्रसिद्ध करण्यात आली असून त्यानुसार शहादा नगराध्यक्षपद नागरिकांच्या मागास प्रवर्ग ओबीसी प्रवर्गासाठी राखीव राहणार आहे. यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकात शहाद्यातील ओबीसी प्रवर्गातील उमेदवारांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. नगर क्षेत्रात ही सोडत जाहीर होताच राजकीय वातावरणात नवचैतन्य निर्माण झाले असून विविध पक्षांतर्फे उमेदवारांच्या संभाव्य नावे पुढे येऊ लागली असून स्थानिक पातळीवर राजकीय चर्चांना आता उधाण आले आहे. राज्यभरातील नगर परिषदा व नगरपंचायतीच्या आरक्षण सोडतीची प्रक्रिया पारदर्शकरित्या पार पाडण्यात आली असून नगरविकास विभागाने स्पष्ट केले आहे. आगामी काही दिवसात संबंधित आरक्षणाच्या अंतिम अधिसूचना आदेश राज्य शासन व निवडणूक आयोगाकडून प्रसिद्ध होणार आहेत. शहादा परिसरातील नागरिकांनी या निर्णयाचे स्वागत करत स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सर्वसमावेशक प्रतिनिधित्व मिळावे अशी अपेक्षा यातून व्यक्त केली आहे.